हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून. माझा आवाज काय अजून व्यवस्थित झालेला नाही आहे, आज थोडा बऱ्यापैकी येतो आहे. तर म्हटलं सगळ्यांना हॅप्पी दिवाळी करावं. इकडं पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. बाहेर फटाक्यांचा इतक्या जोरात आवाज येतो आहे, त्यामुळं काही ऐकायला पण येत नाही, काही नाही. तर छोटासा ब्लॉग कर.
तर बघा, इतका खराब माझा आवाज येत होता दिवाळी दिवशी. मी थोडंसं शूटिंग करावं म्हटलं, थोडासा ब्लॉग करावं म्हटलं, पण काही जमत नव्हता. मग मी बोलले नाही जास्त. तर इथे आम्ही गाडी पुसायला खाली गेलो होतो. 6 वाजताच गेलो होतो गाडी पुसायला खाली लवकर. म्हणजे सगळे गाडी पुसायचे कपडे वरच होते, जे धुवायला आणले होते सकाळी गाडी धुतल्यानंतर. आणि थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता. तर गाडीवरती थोडेसे पाण्याचे थेंब पडले होते. मग गाडी पटकन पुजून घेतली आम्ही. संध्याकाळचे 6 वाजले होते, 6 6:30 वाजले होते संध्याकाळच्या. आणि सकाळपासून आमच्या इथे लाईट गेली होती, तर लाईट आलीच नाही. मग लाईट येणारच नाही बोलत होते सगळेजण, आज प्रॉब्लेम झाला आहे काहीतरी, लाईट येणार नाही आहे. म्हणून आम्ही लवकरच सगळी तयारी करून घेतली होती घरातली पण, आणि गाड्या वगैरे पण पुजून घेतल्या. मग लवकर म्हटलं उजेड आहे तोपर्यंतच पूजा वगैरे करून घ्यावं, कारण अंधारामध्ये संध्याकाळी काय करणार ना, म्हणून रांगोळी वगैरे सगळं 4 वाजताच काढून ठेवलं होतं. मग आधी खाली गेलो होतो आम्ही, खाली गाडी वगैरे पूजन केली, दोन्ही गाड्या वगैरे पूजल्या आणि मग घरची तयारी करायला, घरातलं पूजन करण्यासाठी आलो. आणि थोडं म्हणजे मला कसलाच मूडच नव्हता दिवाळीसाठी, पण मी म्हटलं परत की वर्षाचा सण आहे, वर्षातून एकदा दिवाळी येते आणि आपण जर नाराज होऊन बसलो तर मग कसं होणार, तर नको तोंड पाडून बसायला, थोडंसं ॲडजस्ट करावं. मग मी स्वतःच तयार झाले दुपारी परत आणि घर सगळं आवरायला घेतलं, रांगोळी वगैरे, पूजेचं सामान सगळं जाऊन आणलं आणि सगळी पूजा मांडली देवापुढे घरात, सगळी तयारी वगैरे केली, रांगोळी काढली, पणत्या आणल्या. हे सगळं मी त्या दिवशी सकाळपासून तयारी करायला सुरुवात केली, कारण की दिवाळी आहे म्हणून म्हटलं नको हे करायला. पण माझी बिलकुल म्हणजे एक म्हणजे कसली एनर्जीच नव्हती माझ्याकडे हे सगळं करण्यासाठी. म्हणून मी जे होईल तेवढं होईल, साधं सिम्पलच केलं. अशी सिम्पलच रांगोळी काढली होती दारामध्ये. शेजारच्या ताईने सुद्धा मला हेल्प केली होती रांगोळी काढण्यासाठी आणि फुलांचं डेकोरेशन केलं होतं मग थोडं बऱ्यापैकी. मागच्या वर्षी ह्याच्यापेक्षा खूप छान केलं होतं आणि घरात पण खूप छान डेकोरेशन केलं होतं मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी एवढं काही जमलं नाही माझ्याच्याने करायला. जेवढं जमलं तेवढं मी केलं. आणि ही आहे लक्ष्मीपूजन.
केलं होतं घरात ते देवा म्हणजे घरात मंदिराजवळ केलं होतं लक्ष्मीपूजन. त्याचा थोडासा व्हिडिओ घेतला. थोडे थोडेच ब्लॉग मी शूट केलेत, कारण की म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून. बाकी डिटेल्समध्ये मी काहीच तयारी वगैरे काही शूटिंग केलं नाही, कारण की माझ्या सगळं लक्षात येत होतं की मोबाईल घ्यायचा आहे, मला शूट करायचं आहे, मला ब्लॉग बनवायचे आहेत. पण हे सगळं करायला माझी एवढी कॅपॅसिटीच नव्हती तेव्हा. आणि फक्त मला काहीच होत नव्हता त्रास, फक्त मला खोकला आणि माझा घसा जाम झाला होता. पण खोकून खोकूनच मी पूर्ण अशी माझी बॉडी पेन करत होती खोकून खोकून. त्यामुळे मला खूप असं म्हणजे वीक झाले होते मी. जवळजवळ 15 दिवस झाले मला खोकला होता. तर हे लक्ष्मीपूजन साधं सिंपल केलं होतं. कसं वाटतं नक्की सांगा. आणि इकडे नंतर मग थोडंसं टेरेसवर जाऊन फटाके वगैरे वाजवले आरोसाठी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.